आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, police bharti, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर वेळ न घालवता पहिला प्रश्न चालू करूया. तर पहिला प्रश्न आहे, दरवर्षी जागतिक एड्स लस दिवस कधी साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे अठरा मे. प्रश्न दोन, नुकतेच कोणत्या मंत्रालयाने एक देश एक धडकनचे पहिले अनावरण केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे संस्कृत मंत्रालय. प्रश्न तीन, नुकतेच नीरज चोपडाने दोहा डायमंड लीगमध्ये कोणते पदक जिंकले? तर त्याचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक. प्रश्न चार पाहूया, ऑपरेशन सिंदूरच्या यशाच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली कुठे आयोजित केली गेली? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू इथे. प्रश्न पाच, नुकतेच कोणत्या देशात लासा बुखारच्या प्रकोपामुळे एकशे अडतीस लोकांचा मृत्यू झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे नायजेरिया देशामध्ये. प्रश्न सहा, देशातील सहावा सेमीकंडक्टर प्लांट कुठे उभारला जाणार? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये. प्रश्न सात पाहूया, राष्ट्रपती कोणत्या कलमानुसार कायदेशीर गोष्टींसाठी न्यायालयाचे मत मागू शकतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे कलम एकशे त्रेचाळीस. प्रश्न आठ, नुकतेच भारतात कोणत्या स्टेडियमवर रोहित शर्मा स्टँडचे उद्घाटन केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे वानखेडे स्टेडियमवर. प्रश्न नऊ, डी आर डी ओचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न दहा, कोणत्या विमा कंपनीने प्रीमियम पेमेंटसाठी व्हॉट्सॲप बॉट सुविधा सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे Life Insurance Corporation of India या कंपनीने. प्रश्न अकरा, नुकतेच पाणबुडी केबल परियोजना कुठे सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंदमान व निकोबार इथे. प्रश्न बारा, स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ राज्याने. प्रश्न तेरा, चर्चेत असलेले गिदोन के रथ योजनाचा संबंध कशाशी आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इस्रायल देशाशी. प्रश्न चौदा, तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेवंत रेड्डी हे. प्रश्न पंधरा, आंतरराष्ट्रीय बुद्ध शांती पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर मुस्तफा युसुफ अली गोम यांना. प्रश्न सोळा, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे जगद्गुरू रामभद्राचार्य यांना. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे सतरा, नुकतेच बुलबुल व्हर्जन टू कोणी लॉन्च केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सर्वम ए आयने. प्रश्न अठरा, पश्चिम बंगाल राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ममता बॅनर्जी. प्रश्न एकोणीस, वेसाक उत्सव दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न वीस, भारताच्या अंतराळ परिस्थिती जागरूकता वाढवण्यासाठी कोणत्या दोन संस्थांनी सहकार्य केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे डी एस टी आणि डी आर डी ओने. प्रश्न एकवीस, भारतातील पहिली ए I university कुठे बनणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र इथे. प्रश्न बावीस, एस्पान्योलला हरवून बार्सिलोनाने त्यांचे कितवे ला लिगा विजेतेपद पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अठ्ठावीसवे. प्रश्न तेवीस, आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे अठरा मे. प्रश्न चोवीस, सहावा युरोपियन राजनैतिक समुदाय शिखर संमेलन कुठे आयोजित झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टिराना येथे. प्रश्न पंचवीस, दोन हजार पंचवीसमध्ये भारत बांगलादेश संयुक्त नदी आयोगची बैठक कुठे झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोलकाता येथे. असेच रोज अतिशय कमी वेळेमध्ये चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.